आजकाल सर्वांच्याच कानावर AI हा शब्द पडत आहे, कारण ओपन AIने नोव्हेंबर 2022मध्ये chat GPT जगासमोर आणले. या chat GPTच्या मार्फत एखाद्या शब्दाचा अर्थ शोधण्यापासून ते निबंध लिहिण्यापर्यंत खूप सोपे होते, कारण chat GPT हे एक आर्टिफिशियल इंटेलिजन्स टूल आहे. त्यामुळे हे एक जनरेटिव्ह प्री ट्रेन्ड ट्रान्सफॉर्मर भाषा मॉडेल असून ते AIने विकसित केले आहे. अशातच आता हा चॅटबॉट व्हॉट्सअपवर सुद्धा उपलब्ध होणार असल्याची माहिती समोर आली आहे. हे नवीन इंटिग्रेशन युजर्सना वेगळे ॲप किंवा वेबसाईट न उघडता थेट व्हॉट्सअपद्वारे चॅट GPTशी चॅट करण्याची परवानगी देणार आहे. मात्र त्यासाठी तुम्हाला हा QR code scan करावा लागेल. तसेच हा QR code open AIच्या अधिकृत वेबसाईटवर देखील उपलब्ध आहे. त्यानंतर तुम्ही हा QR code scan केल्यावर तुम्हाला व्हॉट्सअपवर रिडायरेक्ट केले जाईल, जिथे तुम्ही chat GPT बरोबर चॅटिंग करू शकता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही अधिकृत chat GPT अकाउंटशी संवाद साधत आहात का याची खात्री करणे देखील महत्त्वाचे आहे. तर अधिकृत अकाउंट नावापुढे ब्ल्यू व्हेरिफिकेशन बॅज आणि फोन नंबर 18002428478 असा असणार आहे. याची खात्री करा आणि मगच chat GPT बरोबर चॅटिंग करा. तसेच सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही एकदा या माहितीची पडताळणी केल्यानंतर तुम्ही अगदी सहजपणे मेसेज टाईप करणे सुरू करू शकता आणि chat GPTचा आनंद देखील घेऊ शकता. मात्र तुम्ही याबाबत काही गोष्टी लक्षात ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. सध्या तुम्ही तुमचे paid ChatGPT plus account हे तुमच्या व्हॉट्सॲपशी लिंक करू शकत नाही. तसेच इंटिग्रेशन प्रत्येकासाठी विनामूल्य असले तरी देखील तुम्ही पाठवणाऱ्या मेसेजच्या संख्येवर देखील मर्यादा असणार आहे. याशिवाय तुम्ही या मर्यादा गाठल्यास तुम्हाला एक सूचना मिळेल. त्यानंतर ज्यांना chat GPTचा जास्त वापर किंवा अतिरिक्त फीचर्स हवे असतील त्यांच्यासाठी chat GPT app किंवा वेबसाईट हा एकच पर्याय आहे. याबरोबरच अजून एक गोष्ट लक्षात ठेवणे गरजेचे आहे, ती म्हणजे व्हॉट्सॲपवर उपलब्ध chat GPTचे व्हर्जन GPT-4o mini मॉडेलद्वारे समर्थित आहे. त्यामुळे हे कार्यक्षम आणि अचूक परस्पर संवाद सुनिश्चित करते. पण ओपन AIच्या इतर प्लॅटफॉर्मवर उपलब्ध असलेल्या संपूर्ण GPT-4 मॉडेलच्या तुलनेत ते थोडे कमी कार्यरत आहे. त्यामुळे सध्या chat GPT व्हॉट्सॲपवर वापरण्याचा एक विनामूल्य आणि सोपा पर्याय ऑफर करते आहे. तर मंडळीनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.